Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे शनिवार. आज खूप दिवसातून मी तुमच्यासोबत एक माझा जो डेली मॉर्निंग रुटीनचा ब्लॉग आहे तो शेअर करत आहे. शेवटचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता ट्वेंटी सिक्स जानेवारीचा. त्यानंतर हा आहे शनिवारचा दिनांक तीन फेब्रुवारीचा ब्लॉग. तर हा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला येईल रविवारी संध्याकाळीपर्यंत किंवा मग सोमवारी दुपारपर्यंत येईल हा ब्लॉग. तर सकाळची वेळ होती आणि मी आलेली आहे माझ्या किचनमध्ये. रात्री जी भांडी वगैरे घासून ठेवली होती ती मी ट्रॉलीमध्ये लावून दिली. किचन काउंटर वगैरे थोडासा क्लीन करून घेतलेला आहे. सध्याला मुलांचे पेपर चालू आहेत, तर राजवीरचा आज ना शेवटचा पेपर आहे, तर त्याला जायचं आहे पेपरला. तर साडेसात पावणे आठचा त्याचा पेपरचं टायमिंग आहे, तर सात दहा किंवा सात पंधरापर्यंत मला त्याला सोडायला जायचं आहे. तर मी सकाळी सहा वाजल्यापासून माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात अगोदर सुरुवात केलेली आहे आपल्या घरामधील जो पारूसा झाडू असतो तर तो काढून टाकायचा आहे. तर घराची थोडीफार क्लिनिंग करून घेतली, साफसफाई केली, झाडू मारून झाला आणि त्यानंतर मी माझं स्वतःचंही आवरून घेतलं होतं. त्यानंतर लगेच मी देवपूजा वगैरेही करून घेतली आणि जोपर्यंत मी देवाची पूजा करत होते तोपर्यंत राजवीरही स्वतःचं आवरत होता. पूजा करून झाली आणि त्यानंतर इथं मी दुधावरची जी मलाई आहे ती काढत आहे. तर संध्याकाळीच मी दूध गरम करून ठेवते, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं की सकाळपर्यंत त्यावरती घट्ट अशी मलाई जमा होते. तर एका बाजूला मी दूध गरम करायला ठेवलं आणि दुसऱ्या बाजूला चहा बनवणार आहे. तर पाण्यामध्ये थोडीशी चहापत्ती, थोडंसं चहाची पानं म्हणजे गवती चहाची पानं, थोडीशी तुळस आणि अद्रक ठेचून टाकलेलं आहे. सध्याला थंडीचे दिवस आहे आणि त्यामध्ये ना आपण असं थोडासा मसालेदार चहा केला ना की शरीरासाठी तो खूप फायद्याचाही असतो. थोडंसं दूध आणि आवडीनुसार साखर टाकली आणि चांगलं मस्त असं उकळून घेतलेलं आहे. आता जोपर्यंत चहा बनत होता तोपर्यंत तुळशीची पूजाही मी लगेच करून घेतली. तर बस चहा झालेला आहे रेडी. आणि या वेळेतच ना माऊ पण उठलेली होती, तर मग तिच्यासाठीही मी एका वाटीमध्ये ना चहा दूध वगैरे घेतलं. त्यांच्या चहामध्ये मी थोडंसं दूधही टाकते, म्हणजे चहाचं प्रमाण खूप कमी असतं, दूध थोडं जास्त देते. आणि सोबतच घेतलेले आहेत हे टोस्ट. सकाळी नाश्त्यासाठी मला पनीर ब्रेड भुर्जी वगैरे बनवायचं होतं, पण राजवीर बोलला की एवढ्या सकाळी त्याला एवढं जड काही खायची अजिबात इच्छा नाही, तर मग टोस्ट वगैरेच घे, तर मग मी तेच बनवलेलं आहे. हो, मला घाबरवते ती. तर इथे मी राजवीरला शाळेमध्ये सोडून आलेले आहे. आज शनिवार असल्यामुळे माऊला शाळेला सुट्टी होती आणि टायमिंग झालेला आहे साडेसात वाजलेले आहेत. फास्ट गेले आणि फास्ट आले, त्यामुळे वीस मिनटामध्ये मी जाऊन आलेले आहे. नाहीतर एरवी ना सोडायला जायचं आणि घ्यायला जायचं याच्यामध्ये अर्धा तास तर जातोच माझा. त्यानंतर मग घरातलं जे माझं राहिलेलं काम होतं, फरशी वगैरे पुसायचे, कपडे धुवायचे, ते सर्व काम मी करून घेतलं आणि पुन्हा आलेले आहे किचनमध्ये. तर एकच पेपर आहे राजवीरचा, पावणे नऊला त्याची स्कूल सुटेल आणि त्यानंतर तो घरी येईल आणि त्याला भूक लागलेली असेल तर मग त्याच्यासाठी मी इथं नाश्ता बनवणार आहे, कारण त्यानंतर लगेच त्याला ट्युशनला जायला निघायचं आहे. मध्ये फक्त अर्धा तास त्याला ब्रेक मिळणार आहे. तर मग म्हटलं चला तू नाश्ता करून जा आणि दुपारी जेव्हा साडेबाराला तो घरी येईल तेव्हा मग पोटभरीचं जे जेवण आहे ना ते मी बनवणार आहे. कारण आज दुपारच्या जेवणामध्ये ना मला काहीतरी स्पेशल असं बनवायचं होतं, त्याला थोडासा वेळ लागणार होता, तर म्हटलं सकाळी नाश्त्यासाठी वेगळं काहीतरी बनवून घेऊया. तर मी इथं आता पनीर भुर्जी बनवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी केली, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लाल मिर्च पावडर, हळद पावडर वगैरे टाकलं, थोडंसं परतून घेतलं, चवीनुसार मीठ वगैरे टाकलं आणि हे परतत आहे तोपर्यंत बाजूला ना एका तव्यावर मी थोडंसं तूप लावून घेतले. त्यामध्ये ना मी ब्रेडही भाजायला ठेवलेले आहेत. कांदा टोमॅटो छान असं परतलं होतं. त्यानंतर हे जे पनीर आहे मी घरी बनवलेलं पनीर होतं, तर ते कुस्करून यामध्ये टाकलेलं आहे. तर ते घरी बनवलेलं पनीर आहे, त्यामुळे ना त्यात थोडंसं ना पाणी शिल्लक राहिलेलं होतं. दरवेळेस मी ना जास्त प्रमाणामध्ये पनीर जर बनवलं तर त्याच्यावरती ना काहीतरी वजन ठेवते, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पूर्ण त्यामधून निघून जातं. तर यावेळेस थोडंसंच होतं क्वांटिटी त्याची, तर मी त्यावरती वजन वगैरे काही ठेवलं नव्हतं, असंच रुमालामध्ये बांधून ठेवलं, त्यामुळे ना ते थोडंसं ना पातळसर झालेलं आहे. पण काही हरकत नाही, टेस्ट खूप छान आली होती आणि खूप छानही बनली होती पनीर भुर्जी. तर पनीर चुरगळून टाकलं आणि छान असं परतून घेतलं. त्यानंतर जे ब्रेड भाजून ठेवले होते त्या ब्रेडवरती मी अशा पद्धतीने हे पनीर भुर्जी जी आहे ना ती लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर मधून कट करून त्याला अशा पद्धतीने दुसऱ्या ब्रेडवरती ना ठेवलेला आहे. तुम्ही ट्रायंगल शेपमध्येही कट करू शकता, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये कट करू शकता, पण मुलांना ना अशा पद्धतीने कट करून दिलं तर थोडंसं लवकर पटपट खाता येतं, म्हणून मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तोपर्यंत राजवीरही आला होता. आज मला वेळ नाही भेटला की त्याला घ्यायला जावं, तर तो एकटाच आलेला आहे. तर आम्ही तिघंही मिळून आता इथं मस्त असा छान आमचा नाश्ता करण्यासाठी बसलेलो आहोत. दादा चालला ट्युशनला, तुला नाही जायचं? दादा बघ स्कूलमधून आला, आता जेवण करून ट्युशनला चालला. Bye. C for car, car ना, डी फॉर डॉल, अजून डिअर पण होतं सगळं त्यात, समजलं? ई फॉर एलिफंट, कुठे एलिफंट? Very good. आणि राजवीर ट्युशनला गेला. त्यानंतर माऊची आंघोळ वगैरे बाकी होती, तिची तयारी करून घेतली. त्यानंतर तिचा थोडासा ना मी इथे अभ्यास वगैरे घेतलेला आहे. तर म्हटलं राजवीरला यायला अजून थोडासा वेळ होता, तर मग निवांत थोडा गरम गरमच आपण स्वयंपाक बनवूया. आज जेवणामध्ये तुमच्यासोबत खूप छान अशी रेसिपी मी शेअर करणार आहे. तर ती म्हणजे व्हिडिओचं टायटल थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंही असेल तरीही मी एकदा सांगते की आलू दमची रेसिपी जी आहे ना ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एकदम छोट्या साईजचे जे बटाटे असतात ना ते घ्यायचे आहेत. तर एकदम छोट्या छोट्या साईजचे हे बटाटे मी घेऊन पाण्यामध्ये टाकून ना स्वच्छ चोळून त्यांना धुवून काढलेलं आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये टाकलं आणि थोडंसं पाणी टाकून ना आठ दहा मिनटं ना उकडण्यासाठी ठेवलेलं आहे. आता कुकरमध्ये जर उकडले तर ते जास्त उकडू शकतात, असं जर आपण पातेल्यामध्ये उकडले तर आपल्याला ते चेक करता येतं की किती उकडलेले आहेत ते, कारण आपल्याला बटाटे पूर्ण उकडून नाही घ्यायचे, फक्त सत्तर ते ऐंशी टक्के बटाटा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत बटाटा उकडत आहे तोपर्यंत मी चपाती बनवण्यासाठी पीठही मळून ठेवलं. त्यानंतर भाजी बनवण्यासाठी जो मसाला मला तयार करायचा आहे त्याचंही साहित्य मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आहे दोन कांदे, टोमॅटो, अद्रक, एक हिरवी मिरची, लसूण वगैरे असं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. ही रेसिपी बनवायला थोडासा वेळ लागतो, पण एकदा जर का तुम्ही बनवली तर खायला ती खूप छान आणि टेस्टी लागते. तर एक कांदा मी एकदम बारीक असा कट करून घेतला, दुसरा जो आहे तो मोठ्या साईजमध्ये ना कट केलेला आहे. टोमॅटो जो आहे तो कट करून त्यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या मी काढून धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रकचा तुकडा, हिरवी मिरची टाकली, कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि ह्याची ना एकदम बारीक अशी मी पेस्ट बनवून तयार करून घेतलेली आहे. हे सर्व तयारी करून घेऊपर्यंत आपले बटाटेही उकडलेले आहेत. तर मग मी त्याचे सालपट काढायला ना इथे सुरुवात केलेली आहे. माऊ एकटी होती, कंटाळी होती, तर तीही बसलेली आहे माझ्याजवळ इथे येऊन.
काय आहे बेटी?
काय?
Potato, small potato,
Potato.
small potato, yes. तर जेवढे बटाटे आहेत त्या सर्वांची सालपट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर जो काटे चमचा असतो, काटेरी चमचा म्हणजे फॉक, त्याने आपल्याला ना याला थोडेसे ना छिद्र करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जो मसाला बनवणार आहोत तो या बटाट्याच्या आतमध्येपर्यंत ना व्यवस्थित गेला पाहिजे, त्यामुळे बटाट्याची भाजी अजून टेस्टी होईल. तर इथे मी सर्व बटाट्यांना अशा पद्धतीने छिद्र करून घेतले. त्यानंतर कढाईमध्ये मी थोडंसं जास्त तेल गरम करायला ठेवलेलं होतं तोपर्यंत. तर हे सर्व बटाटे आपल्याला तेलामध्ये ना फ्राय करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत फ्राय करायचे जोपर्यंत ते एकदम गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत येत नाहीत. तर ही जी स्टेप आहे ती जर करायची नसेल तर नाही केली तरीही चालते, पण एक वेळ जर असे तेलामध्ये सर्व बटाटे आपण परतून घेतले तर भाजीला ना छान टेस्ट येते. तर या भाजीला आपण वरतून कोणत्याही प्रकारचा दम वगैरे देणार नाहीत, तर त्यामुळे ना अशा पद्धतीनेच आपल्याला ही सर्व तेलामध्ये थोडासा रंग बदलेपर्यंत ना परतून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जास्त तेलकट भाजी नको असेल तर ही स्टेप जी आहे ती तुम्ही स्किप करू शकतात. तर सर्व बटाटे मी फ्राय करून घेतले आणि याच कढाईमध्ये जे एक्स्ट्रा तेल होतं ते मी काढून घेतलं आणि उरलेल्या तेलामध्ये मी जिरे, मोहरी, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, काळी मिरी, लवंग वगैरे टाकलेली आहे. एक सुकी लाल मिरचीही टाकलेली आहे आणि थोडंसं तेल मला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं पुन्हा तेलही टाकून घेतलं. त्यानंतर जो कांदा एक मी साईडला कट करून ठेवला होता तोही टाकला. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घेतला. त्यानंतर जी ग्रेव्ही बनवून ठेवली होती कांदा टोमॅटोची ते टाकली आणि त्यानंतर इथे एका वाटीमध्ये मी घेतलेले आहे थोडेसं दही. तर आलू दम बनवण्यासाठी आपल्याला दोन प्रकारच्या ग्रेव्ही लागतात, तर त्यातली ही दुसरी ग्रेव्ही आहे. तर हे दही जे आहे घरगुती दही होतं, थोडंसं ना आंबट होतं म्हणून त्यामध्ये मी दोन चमचे ना मलाई ॲड केलेली आहे आणि ठरलेले सर्व बेसिक मसाले, लाल मिर्च पावडर, हर हळद पावडर, घरगुती मसाला, धने पावडर वगैरे ॲड केलं. तर गरम मसाला मी नाही ॲड केला कारण मी ऑलरेडी फोडणीमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत कांदा टोमॅटोचा जो मसाला आहे तोही परतला होता. तर ही जी ग्रेव्ही बनवली होती दह्याची ती टाकली आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. जेव्हा आपण एखादी ग्रेव्हीवाली भाजी बनवतो ना तर त्याचा जो मसाला आहे तो जेवढा तेल सुटेपर्यंत आपण ना परतून घेऊ, छान असा शिजवून घेऊ, तेवढी ती ग्रेव्हीची भाजी छान बनते. तर मसाला लवकर शिजला जावा म्हणून मी थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ वगैरे टाकलं, मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये मी एकदा दोनदा हा मसाला हलवूनही घेतला होता. तर तुम्ही इथे पाहू शकतात या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. दही ॲड करताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, नाहीतर ही जी ग्रेव्ही आहे ती फुटू वगैरे शकते आणि भाजी जास्त आंबटही होऊ शकते. त्यानंतर मी जे बटाटे फ्राय करून ठेवले होते ते ॲड केले. दोन मिनटं या मसाल्यामध्ये ना छान असे परतून घेतले झाकण ठेवून. त्यानंतर साईडला मी पाणी गरम करून घेतलं होतं तर ते गरजेनुसार ॲड केलेलं आहे. तर आपले जवळजवळ ऐंशी टक्के बटाटे ऑलरेडी आपण ना शिजवून घेतलेले होते. उरलेले जे वी वीस टक्के आहेत ते या ग्रेव्हीसोबत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे ही जी ग्रेव्ही आहे त्या बटाट्याच्या आतमध्येपर्यंत जाऊन ना भाजी ही आपली छान बनेल आणि बटाटेही शिजून निघतील. तर एका बाजूला मी भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे, दुसऱ्या बाजूला जी फुलका चपाती आहे ना ती बनवत आहे. तर या भाजीसोबत तुम्ही पुरीही खाऊ शकतात. पण आता भाजी जी आहे ती खूप तेलाची बनलेली आहे, आपली तेलकट बनलेली आहे. तर त्याच्यासोबतची जी चपाती आहे ना ती मी बिना तेलाची फुलका चपाती जी आहे ती बनवणार आहे. तर छान छोट्या छोट्या मी चपात्या लाटून घेतल्या आणि तव्यावरती ना प्रेस करून ना थोड्याशा अशा भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने बनवलेली चपाती ही बिना तेलाची खूप छान अशी फुगते आणि गरम गरम जर खाल्ली ना तर भाजीसोबत खूप छानही लागते. तर खूप साऱ्या मी चपाती आमच्यासाठी इथं बनवून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत राजवीरही ट्युशनमधून घरी आलेला होता आणि चपात्या बनवूपर्यंत भाजीही बनवून रेडी झालेली आहे. वरतून मी टाकली खूप सारी कोथिंबीर. पाहू शकतात भाजीला खूप छान असा रंगही आलाय. मसाले तरीही मी थोडेसे कमी प्रमाणात वापरले कारण मुलं खाणार आहेत. पाहू शकतात जास्त एकदमच घट्ट नाही बनवली किंवा एकदमच पातळसर अशी नाही ठेवली, थोडीशी ग्रेव्ही सेमी ग्रेव्ही टाईप मी ही भाजी बनवलेली आहे. जेवढी दिसायला छान झाली आहे ना तेवढीच ती खाण्यासाठी बनली होती. जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवतो तर तो जर मुलांना आवडला ना की मग शंभर टक्के आपली भाजी जी आहे ना ती छान झाली म्हणून समजाच. तर आम्ही सर्वजण बसलेलो आहोत इथं जेवण करण्यासाठी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ. कशी बनली राजवीर भाजी? मस्त.